मंडळी, तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला घरांसाठीची काही योजना असेल तर आम्हाला नक्की कळवा, असे मला खूप सारे कमेंट्स आलेले आहेत माझ्या बांधवांचे. तर मित्रांनो, आज मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बांधकाम कामगारांसाठी घरकुल योजना कशी आहे, त्यासाठी पात्रता काय लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला किती लाभ मिळणार आहे आणि कुणाला कसा लाभ मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या अगदी छोट्या छोट्या अपडेट सुद्धा मी आपल्या चॅनलवरती देत असते, नक्कीच त्या तुमच्या कामाच्या असतील. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप न करता. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला, जिचं नाव आहे बांधकाम कामगार घरकुल योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जर तुमच्याकडे कच्चे घर असेल किंवा पडलेल्या अवस्थेत घर असेल किंवा तुमची स्वतःची जमीन असेल आणि त्यावरती तुम्हाला घर बांधायचं असेल, कच्चे आणि पडके घर असेल तर तुम्हाला ते घर रिन्यू करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पैसे हवे असतील, त्यासाठी तुम्हाला आर्थिक मदत हवी असेल तर मित्रांनो ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, ग्रामीण भागासाठी तुमचं घर बांधण्यासाठी हे अनुदान जे आहे ते 1 लाख रुपयाचं आहे आणि नगर परिषद क्षेत्रासाठी हे अनुदान 1.5 लाखापर्यंतच आहे. त्याचबरोबर जर तुम्ही महानगरपालिकेच्या क्षेत्रात येत असाल तर तुम्हाला हे अनुदान 2 लाख रुपयापर्यंत मिळणार आहे आणि ही योजना बांधकाम कामगार बांधवांसाठी आहे. मी सांगितल्याप्रमाणे मी हे माहिती पत्रक तुम्हाला देत आहे. ग्रामीण भागासाठी 1 लाख रुपये, नगर परिषद क्षेत्रासाठी 1.5 लाख रुपये, महानगरपालिका क्षेत्रासाठी 2 लाख रुपये, तर मुंबई महानगर प्रदेश म्हणजे मुंबईसाठी 2 लाख रुपये एवढे हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे कच्चं घर आहे किंवा पडक्या अवस्थेत घर आहे किंवा तुमच्याकडे जमीन आहे तर ते घर नवीन बांधण्यासाठी तुम्हाला ही मदत दिली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुमचं वय 18 ते 60 वर्ष असणं आवश्यक आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर आपण दरवेळेस सांगितल्याप्रमाणे 90 दिवसाचं जे सर्टिफिकेट आहे ते सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हे सर्टिफिकेट तुम्हाला बिल्डर किंवा ठेकेदार यांच्याकडून मिळणार आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला जे कार्ड दाखवलं होतं आपलं बांधकाम कामगार कार्ड, ते सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कारण त्या कार्डवरून ठरतं की तुम्ही नोंदीत कामगार आहात की नाही. तर मित्रांनो, ते कार्डही तुम्ही अजून काढून घेतलेलं नसेल तर ते कार्ड नक्की तयार करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती योजना आणि ती लिंक सुद्धा दिलेली आहे. पूर्ण डिटेल्स कामगार कार्ड कसं काढायचं आहे याचे आहे, त्यामध्ये ती योजना सुद्धा एकदा बघून घ्या. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे ते म्हणजे कागदपत्रे. यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, तुमचा कायमचा पत्ता, पत्त्याचा जो पुरावा असतो तो, मोबाईल नंबर, ईमेल ID, नोंदणी अर्ज, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखलाही चालणार आहे. महानगरपालिकेकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, जर तुम्ही गावातून ग्रामीण भागातून असाल तर ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र आणि तुमचं घोषणापत्र हे तुम्हाला या योजनेअंतर्गत द्यावं लागणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे? मित्रांनो, मी PDF दिलेली आहे तुम्हाला या अर्जाची. त्या PDF वरती तुम्हाला जायचं आहे, हा अर्ज प्रिंट काढून घ्यायचा आहे, व्यवस्थित तुमच्या अक्षरामध्ये पेननी हा अर्ज लिहायचा आहे. ही सर्व बँकेचे डिटेल्स वगैरे ही संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे आणि हा अर्ज तुम्हाला तुमच्या जवळच्या इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये सबमिट करायचा आहे. मित्रांनो, बरेचसे मित्रमैत्रिणी आहेत ज्या मला विचारतात आमच्या एरियाचा ॲड्रेस कुठे असेल किंवा आमच्या एरियामध्ये हे ऑफिस कुठे आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती जी आहे तुमच्या विभागामध्ये हे ऑफिस कुठे आहे आणि तुम्हाला कुठे जाऊन याचा अर्ज करायचा आहे ही संपूर्ण माहिती या PDF मध्ये मी दिलेली आहे. ती PDF सुद्धा तुम्ही एकदा सगळ्यांनी बघून घ्या. काही अडचण आली तर मला नक्की कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, लाईक करायला फार कंजूसी सुरू आहे तुमची सगळ्यांची, लाईक खूप कमी करताय तुम्ही, तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही व्हिडिओ विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.